आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहेत ते एका दिवसात सुटणार नाही. आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या. चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं आहे.
आमदार बी इंदापूरचा आमदार बी बदलायचं आहे.
तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी धोरणं घेता येत नाही. मी स्वतःची स्वतःची वडाई सांगत नाही, स्वतःची वडाई सांगत नाही, पण दहा वर्ष माझ्याकडं दहा वर्ष माझ्याकडं देशाचं शेतीचं काम होतं.
सहा महिने दूधवाला टिकतच नाही हो.
कर्जमाफी कुणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून तुम्ही दिले, साखरेचे ऊसाचे भाव कुणी वाढवून दिले. शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्याच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस मला समजू शकत नाही आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना मी सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघ,
साहेब, आमच्या घरावर हल्ला झाला ती साडेसात वाजता दिलेलं नियोजन आहे बघा. आणि संध्याकाळी साडेसात वाजता बायका पोराशी मारलंय आणि तीनशे सातचं काय कलम पोलीस स्टेशन लावलं.
नाही बरं का, तीनशे सात आणि तीनशे एकोणतीस मध्ये लय मोठा फरक नाही. मी साहेबांची सगळी चर्चा केलेली आहे.
त्याची चर्चा नको.
ताई त्या दिवशी बघायला आलत्या दवाखान्यात, आलत्या ना.
हम्म, आलते ताई.